आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. माहिमच्या खाडीत उडी मारून दोन तरुणांची आत्महत्या, पोलिसांचा तपास सुरूच. मुंबई. मुंबईतील माहीम खाडीत दोन जणांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच माहीम पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी शर्थीच्या प्रयत्नांवर बचाव कार्याला सुरुवात केली. मिळालेल्या माहितीनुसार वांद्र्याच्या लालमट्टी येथील परिसरात राहणाऱ्या एकोणीस वर्षीय पीडित तरुणीनी माहीम खाडीत उडी मारली. त्यानंतर तिला वाचवण्यासाठी तिच्या मित्रानंही खाडीत उडी मारली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं हे दोघेही बेपत्ता असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच माहीम पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी तातडीने दाखल होऊन बचाव कार्याला सुरुवात केली. मात्र अद्याप दोघांचा शोध लागलेला नाही. प्राथमिक माहितीनुसार मोबाईलमधील काही फोटो आणि मेसेजवरून दोघात वाद झाल्याचं समजते. पोलिसांनी अधिक तपास केला असता एकोणीस वर्ष पीडित तरुणी ही ट्रान्सजेंडर असल्याचं समोर आलं. या प्रकरणी आता पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान याआधीही माहिमच्या खाडीत अनेकांनी उडी मारून आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर माहीम पोलीस काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.